काका, तुमचा परिचय करून द्या. नाव काय तुमचं?
सखाराम कोंडेबा सांडवर, खेड, जिल्हा पुणे.
तालुका, जिल्हा पुणे. तुम्ही कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट घेतले होते?
ते याचे श्री ते पाण्यावाटं सोडले.
श्री श्री समर्थ. हां हां.
हां, श्री समर्थ.
त्याच्यामुळं काय झालं फायदा?
झालं, चांगली फळं लागली होती आणि फुले चांगली आली होती.
बरं बरं. हां हां. हे तुमचाच प्लॉट आहे ना?
व्यवस्थित. हा, व्यवस्थित झालं होतं.
बरं बरं. पण पाऊस ह्या वर्षी जास्त आहे.
पाऊस झाल्यामुळे जराशी थोडा मार बसला, नाही तर लई फळं लई डबल लागले असते.
बरं बरं बरं. तरी पण बरेचसे आहे, फळधारणा झाली आहे चांगली.
बारा झाडं नाही तर बरेच फळं लागले.
हां हां. श्री समर्थ ऑरगॅनिक कंपनीचे यांना महाबली हे औषध पाण्यावाटं दिलं होतं. त्यांचे चांगले खूप रिझल्ट आलेत. सर्व शेतकरी बंधू पाहू शकता, भरपूर फळधारणा झाली.